नमस्कार सर्वांचे kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातील भरणी श्राद्ध माहिती याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षातील आपल्या पितरांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच जे आपले पूर्वज किंवा पितर आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी, त्यांना सद्गती मिळावी, तसेच त्यांना मोक्ष लवकरात लवकर मिळावा यासाठी पितृपक्षातील भरणी नक्षत्रावरती हे भरणी श्राद्ध केले जाते. ज्यावेळी पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्र येते, ह्या भरणी नक्षत्राला खूप महत्त्व आहे, कारण याच भरणी नक्षत्रावरती पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध केले जाते. भरणी नक्षत्राची देवता म्हणजे मृत्यूलोकाची देवता यमराज किंवा यमदेव हे भरणी नक्षत्राची देवता आहे. भरणी श्राद्ध हे पितृपक्षामध्ये फक्त पुरुष व्यक्तींचे भरणी श्राद्ध केले जाते, महिलांचे किंवा स्त्रियांचे भरणी श्राद्ध हे करत नाहीत. जे आपले जे महेत झालेले व्यक्ती आहेत किंवा पूर्वज किंवा पितर आहेत त्यांच्या अतृप्त इच्छा किंवा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी भरणी श्राद्ध हे भरणी नक्षत्रावर पितृपक्षामध्ये केले जाते. भरणी श्राद्ध करताना सपिंडसहित भरणी श्राद्ध करावे. या 2025 या वर्षामध्ये भरणी श्राद्ध हे पितृपक्षामध्ये गुरुवारी 11 सप्टेंबर 2025 रोजी भरणी श्राद्ध आलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.